आगामी काळात दक्षिण सोलापूरवर भगवा फडकवणार, सेनेचे जिल्हाप्रमुख अमर पाटील यांचे प्रतिपादन. कंदलगाव येथे शिवसेनेच्या शाखेचे उद्घाटन. आगामी काळात होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघावर मतदारसंघातील मतदारांच्या जीवावर भगवा फडकवणार असल्याचे मत सेनेचे जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनी व्यक्त केले. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव, मंद्रुप, हत्तूर, भंडारकवठे, औराद, निंबर्गी, वडापूर, बरूर, गावडेवाडी आणि कणबस यासह आदी गावात ठाकरे गट शिवसेनेच्या शाखांचे उद्घाटन करताना जिल्हाप्रमुख श्री पाटील बोलत होते. या प्रसंगी विधानसभा प्रमुख भीमाशंकर म्हेत्रे, महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका प्रियाताई बसवंती, ज्योतिताई चव्हाण, लताताई राठोड, उपजिल्हा प्रमुख धर्मराज बगले, तालुका प्रमुख योगीराज पाटील, युवासेना तालुका प्रमुख आनंदकुमार थोरात, अजित स्वामी, संदीप मेणगुदले, राजू कोळी, सुरेश शेंडगे, वीरू वरवटे, संतोष बरुरे, सोमू पुजारी, अप्पा पाटील, अनिरुद्ध दहिवडे, लिंगराज हुळेसह तसेच प्रत्येक गावाचे शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, असंख्य शिवसैनिक आदी ग्रामस्थ उपस्थित होते.